हॅलो फ्रेंड्स, मी प्रभा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्लीव कटिंग दाखवणार आहे. आता हा पेपर आहे, तर आपल्याला ह्या स्लीवचं माप पूर्ण टाकायचं त्याच्यावर. तर अगोदर स्लीव मोजून घ्यायची. स्लीव मोजताना अर्धा इंच वर शिलाई मार्जिन आणि अर्धा इंच खाली शिलाई मार्जिन, तर 6.5ची आपली स्लीव येणार. आणि जर तुम्ही वर अर्धा इंच नाही सोडलं, पूर्ण स्लीव मोजून घेतली, तयार स्लीव आपली 5.5ची आहे, 1 इंच एक्स्ट्राचं घ्यायचं म्हणजे 6.5 झाली. 6.5 इंच आपली स्लीव उंची झाली. आणि ह्या दंडघेर मोजून घ्यायचा 7चा आहे. आणि छातीचं माप मोजून घ्यायचं. स्लीव टाकताना स्लीवची घडी ही आपल्या छातीच्या मापानुसार टाकायची. आपण इकडून हुक पट्टी आहे, हुक लावायच्या पट्टीला बरोबर धरायचं आणि हे 9.5ची घडी टाकायची. आपल्याला 9.5ची घडी टाकायची. उंची ही 6.5 इंच घ्यायची. आपण इथे घेऊ. आता आपला पेपर कंप्लीट 6.5 इंच आहे. इकडून पण 6.5 इंच घेऊन बरोबर असा आपला हे तयार झाला. आता आपल्या छातीचं माप किती होतं? 9.5 इंच. 9.5 इंच तर बरोबर खून करून घ्यायची. 9.5 इंचावर पॉईंट देऊन आपल्याला सरळ एक हा आपला पूर्ण बॉक्स तयार झाला. आता बॉक्सवर आपल्याला हा पूर्ण बॉक्स तयार झाला. आता हे आपली 6.5 इंचाची उंची होती. आता आपली इकडं फोल्ड बाजू आहे, इकडं ओपन बाजू आहे. ओपन बाजूच्या साईडनं आपल्याला खाली 2.5 इंच भाई डाऊन करायची आहे. 2.5 इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा. त्या 2.5 इंचाच्या पॉईंटवर 1.5 इंच आत पॉईंट द्यायचा आहे. 1.5 इंचाच्या पॉईंटवर अशी रेष ओढून घ्यायची. आता आपली ही उंची आहे, हे उंचीचं टोक आणि हे 1.5 इंचाचं, हे दोन्ही पॉईंट मिळून घ्यायचे असे.
अशी आपली तिरकी रेष येणार. त्या रेषेवर आपल्याला कितीची रेष आहे ते बघायचं. ही आली आपली 8.5 इंच, बरोबर. ही 8.5 इंच आली. 8.5 इंचाचं आपल्याला निम्म करायचं आहे.
4.5.
निम्म 4.25, 4.25वर एक पॉईंट देऊन घ्यायचा. आता हे 4.25चं माप असंच टाकायचं आणि त्या 4.25वर दुसरा पॉईंट द्यायचा. हे 4.25चं पुन्हा निम्म केलं आहे आपण. हे बघा, अगोदर आपलं जेवढी उंची तिरकी रेष आली दीडच्या पॉईंटपर्यंत, दीडच्या पॉईंटपर्यंत जितकी तिरकी रेष आली त्याचं आपण निम्म केलं, 4.25 आलं. 4.25 जशाच तसं खाली घेतलं, त्याचं निम्म केलं, जो पॉईंट आला तो इथं दिला. आता ह्या पॉईंटपासून पाव इंच एक एक वर अशी टेप ठेवायची आणि ह्या दोन रेषा हे पॉईंट देऊन घ्यायचा आणि इकडं अर्धा इंच. ह्या आपल्या पहिल्या पॉईंटला 4च्या पॉईंटला अर्धा इंच वर घ्यायचं आणि दुसऱ्या पॉईंटला 2 पॉईंट, फक्त 2 सूत खाली घ्यायचं. हे आलं. आता हे जे पॉईंट आहे आपला, या पॉईंटपासून 1 इंच सरळ ठेवायचं, 1 इंच सरळ ठेवायचं. आता हे सरळचं या पॉईंटला मिळवायचं, पुन्हा हे सरळ नेत नेत हे जे आपला 1.5 इंचाचा पॉईंट आहे त्या पॉईंटला आणायचं आणि थोडासा गोल आकार द्यायचा त्याला. हे आला. आता हे जे रेष आहे, आता आपल्याला समोरच्या मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे असा 1.5 इंचावर, हे थोडा माझा वर गेला, आकार व्यवस्थित द्यायचा. आता ह्या दोन्ही रेषेचं अंतर आपल्याला 0.75 इंच आलं पाहिजे, बरोबर 0.75 इंच, थोडंसं खाली.
हे असं. आता आपला दंडघेर किती होता? 6.5 इंच. 6.5वर एक खून करून घ्यायची आणि नंतर आपल्याला टाकायचं आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन. 6.5चा पॉईंट ह्या फिटिंगच्या पॉईंटला मिळवायचा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनचा पॉईंट इकडं ह्या 1.5 इंचाला मिळवायचा. ही झाली आपली पूर्ण भाई. कटिंग करून दाखवते. कटिंग करताना जी रेष आहे आपण पेननं ओढलेली ती पूर्ण आपल्या पेपरवर आली पाहिजे. त्याच्या बाजूने काटोकाट अशी कटिंग करून घ्यायची. ह्या भागावर नाही आली पाहिजे, ह्या बाहीवरच आपली पूर्ण रेष आली पाहिजे. हे असं इथं सेंटरला कट करून घ्यायचं. हे बघा, ही आपली बाही आली. हे माप आपलं परफेक्ट बसतंय, कुठंच बाहीला गुडा पडत नाही. ही आपली बाही झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, ही बाही परफेक्ट अशी बसते. माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपलोड होतील. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.